विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी वाक्प्रचार, वाक्प्रचारांचा अर्थ व त्यांचा वाक्यात उपयोग करणे पाहणार आहोत. चला तर मग. ताव मारणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे पहा खूप खाणे आणि वाक्य होईल, दादाने जेवणावर ताव मारला. मात करणे अर्थ आहे विजय मिळवणे. वाक्य होईल, भारताने श्रीलंकेवर मात केली. डोळे फिरणे, खूप घाबरणे. साप पाहून काकांचे डोळे फिरले. बेत करणे, योजना आखणे. राधाने गावाला जाण्याचा बेत केला. घोकंपट्टी करणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे पाठांतर करणे. वाक्य होईल, परीक्षेपूर्वी सईने घोकंपट्टी केली. पुढचा वाक्प्रचार डोळा लागणे, झोप लागणे. अर्थ आहे झोप लागणे. वाक्य होईल, दिवसभर काम केल्याने आईचा डोळा लागला. पुढचा वाक्प्रचार सांभाळ करणे. अर्थ आहे पालन पोषण करणे. आजीने नातवाचा सांभाळ केला.
पुढचा वाक्प्रचार आहे पहारा देणे. या वाक्प्रचाराचा अर्थ आहे राखण करणे. वाक्यात उपयोग होईल, देशाचे सैनिक सतत पहारा देतात. पळ काढणे, पळून जाणे. अर्थ वाक्य आहे, पोलिसांची चाहूल लागताच चोरांनी पळ काढला. पुढचं वाक्य आहे वाक्प्रचार आहे राब राब राबणे. या वाक्प्रचाराचा अर्थ आहे पहा खूप कष्ट करणे. आणि वाक्य होईल, शेतकरी शेतात राब राब राबतो. शेतकरी शेतात राब राब राबतो. धन्यवाद.